Hello, good morning students and my dear friends. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघा या ठिकाणी एक नवीन चॅप्टर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कोणता आहे बघा तो? In your hand but try to achieve it. Success in your hand but try to achieve it. म्हणजे काय मित्रांनो, यश तुमच्या हातात आहे पण ते मिळवण्याचा प्रयत्न करा. यश तुमच्या हातात आहे पण ते मिळवण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. बघा मित्रांनो, आज तुमच्या हातामध्ये हा दहा हजार ते एक लाखापर्यंतचा मोबाईल आहे, पण त्याचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे? English Guru is here. तुम्हाला मी या ठिकाणी असे नवनवीन व्हिडिओ दररोज घेऊन येत असतो. आजचा जो क्लास आहे तो क्लास आहे म्हणजे प्रेरणादायी. आज आजची जर बघा, आज मी तुम्हाला एक, अ, काही गोष्टी सांगणार आहे महत्वाच्या, आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर, तर तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलणार आहे. कितीही असो, तुम्ही समजा कोणत्याही लेवलला असो, तुमचं आयुष्य बदलण्याचं आज या गोष्टीमधून शंभर टक्के साध्य होणार. बघा म्हणजे काय मित्रांनो, ही कहाणी तुमचे पहा, This story can change your life.
बदलू शकते.
आता मी एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट जर तुम्ही ऐकलं मन लावून तर शंभर टक्के तुमचं आयुष्य बदलणार आहे. म्हणून मित्रांनो काळजीपूर्वक बघा, शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही अर्धवट बघितलं ना तर तुमचं आयुष्य बदलू शकत नाही. बघा पहा, त्याबरोबर पहा, आता पहिली गोष्ट लक्षात ठेवा, लहान मुलांचे भविष्य घरातील वातावरणावर अवलंबून.
अवलंबून.
तुमच्या घरामध्ये वातावरण असेल, तुम्ही इंग्रजी बोलू लागले तर तुमचे मुलं इंग्रजी बोलतील, तुम्ही घरात भांडणं करू लागले तर लेकरं बाहेर जाऊन भांडणं करतील. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय की आजचा हा मोटिवेशनल क्लास आहे. बघा इथं काय सांगतोय मी, the, the future of young children children depends on the home environment.
The future of
पहा, घरातील जे वातावरण आहे त्यावरती आपल्या मुलाचं भवितव्य अवलंबून असतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, की आपले जे लहान लहान मुलं आहेत ना, त्यांच्यासमोर आपण चांगलं म्हणजे काय, चांगले विचार, चांगली कृती आपण केली पाहिजे. मग इकडे पहा, give good manners to your child. Give good manners to your लहान मुलांना, तुमच्या मुलांना चांगले संस्कार द्या. पहा, आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या ना. तुम्ही जर एखाद्या टुकार लेकराच्या संग राहिला ना तुम्ही लेकरू, तर टुकारच होणार. अभ्यास करणारे जर संग राहणार तर अभ्यासच करणार. English Guru Alane सरचे व्हिडिओ पाहणाऱ्या मुलांसंग राहणार, ते व्हिडिओज बघणार. आजची एक गोष्ट सांगतो पहा. आता एक, एक थोडक्यात गोष्ट सांगतो दोन मिनिटामध्ये. एका छोटंसं, एक छोटंसं खेडेगाव होतं आणि त्या खेडेगावामध्ये एक आळशी मुलगा राहत होता. कसा? एकदम आळशी. मोबाईल आहे पण दुसरंच पाहायचं. अरे आळस नाही करायचा म्हणून. पहा, तो आळशी मुलगा राहत असताना मित्रांनो काय झालं एकदा की त्याला कोणतंही काम सांगितलं आई वडिलांना तर तो काही नाही, आता करतो मग करतो. आता आई वडील म्हणायचे बाळा अभ्यास कर, करायच नाही. शाळेत गेलो, होमवर्क केला का बाळा? नाही सर, मला वेळच नाही. म्हणजे आळस त्याचा एवढा त्याच्या नसा नसा भिनला होता की तो कोणतंच काम करत नव्हता. मग तो आळशी झाला होता. असंच एकदा काय झालं की गावामध्ये एक साधू संत आले आणि साधू महाराज आले समजा, आणि ते काय झाले एका परावर बसले कुठतरी झाडाखाली आणि ते काय सांगू लागले की आपल्या गावात जे जे कोणी ज्यांच्या कोणाच्या समस्या आहेत ना, तर त्या समस्यांचं निराकरण ते करत होते. मग त्या मुलाला कळालं की अरे बाबा, आपल्याला पण त्या साधू महाराजाकडे गेलं पाहिजे. तो विद्यार्थी धावत धावत त्या साधू महाराजाकडे गेला आणि तिथे गेल्यावर त्यांना सांगितलं, सर मी आळशी झालो आहे, मी काय करू? आता साधू महाराज काय म्हणले त्या विद्यार्थ्याला की बाळा, मी तुला एक गोष्ट सांगतो, ती लक्षपूर्वक ऐक, मग त्यामधून तुला ती प्रेरणा घ्यायची आहे. साधू महाराजांनी गोष्टीला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की एक एक माणूस आळशी होता आणि तो अक्षरशः त्या माणसाला खायला भाकर सुद्धा भेटत नव्हती. मग ही गोष्ट सांगायली साधू महाराज त्या मुलाला. काय झालं मग? त्याने सांगितलं की बाबा, साधू महाराजांनी सांगितलं की तो मुलगा म्हणजे तो माणूस, तो ग्रस्त आपल्या घरी कोणतंच काम करायचं नाही, काहीच नाही, आणि फक्त नुसतं बसून राहायचं आणि आळस करायचा. मग आपल्या गावातील म्हणजे त्यांच्या जे एरियामध्ये होता राजा, ते राज्य करणार राजाकडे तो गेला माणूस आणि त्याने कैफियत सांगितली की राजेसाहेब, माझ्या घरी काही खायला नाही, काहीच नाही. आणि त्याला राजाला माहित होतं की बाबा हे माणूस आळशी आहे. मग त्या राजाने काय सांगितलं की तुला खायला काय नाही ना, तू काम कर, मी तुला एक आयडिया सांगतो. तू काय कर, संध्याकाळी दिवस मळायच्या अगोदर या राजवाड्यावर ये आणि तुला जे काय सोनं नाणं, सोनं चांदी हिरे मोती लागतंय ते थैलीमध्ये भरून भरून घेऊन जा. तो खुश झाला आळशी माणूस आणि तो आपल्या घरी गेला, पळत पळत आनंदाने घरी उड्या मारत गेला आणि त्याच्या बायकोला म्हणला की बघा बघ म्हणला, आज मला राजाने एक संधी दिली, कोणती, की संध्याकाळी दिवस मावळायच्या आधी ये आणि तुला थैली भरून जेवढं जाईल तेवढं डोक्यावर तू सोनं नाणं पैसा आदला काय ते घेऊन जाय. मग ती बायको म्हणली, अरे बाबा छान छान झालं. मग बायकोला आनंद गगनात मावीन असा झाला. बायकोनं मस्त त्याला खिरी खीर पुऱ्या मस्त खायला रठावून पोटभर असं दिलं. मग त्यानं काय केलं, जेवण झालं की मस्त दोन घंटे झोपला. मग दोन घंटे झोपल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय झालं की झोपल्याच्या नंतर त्याला मस्त नंतर त्याच्या बायकोनं उठवलं, म्हणले उठा उठा उठा, तुम्हाला राजवाड्यावर जायचं आहे आणि थैल्या भरून आणायच्या आहेत. आता राजाची एक आठ होती, दिवस मावळायच्या आधी जायचं. मग या बिचाऱ्याला आता पुन्हा उठला, पुन्हा एकदा जेवण केलं ठाऊन आणि वाटण चालायला लागला आणि राजवाडा समोर दोन एक एक थोडंसं अंतरावर होता. मग तिथं काय झालं त्यानं की वाटण पुन्हा त्याला एक दिसलं आंब्याचं झाड आणि त्या आंब्याच्या झाडाखाली थंडगार सावली, उन्हाळ्याचे दिवस होते आणि आजूबाजूला सर्व झाडे असल्यामुळं त्या झाडाखाली एकदम थंडगार लागू लागलं. मग त्यानं काय केलं मित्रांनो, तर त्या झाडाखाली थोडं डुलकी घ्यावं म्हणून थांबला. म्हणला अजून काय झालं नाही दिवस बाकी, आणि तो झोपला बिचारा. आणि समजा दोन तीन वाजता झोपला, तीन वाजता. तर नंतर त्याला अशी झोप लागली, अशी झोप लागली, तो होता आळशी, अशी झोप लागली की त्याला दिवस मावळायला चाललाय. मग पाहतोय, अरे बाबा बाबा बाबा, आता काही खरं नाही. उठला कसं तरी आणि धावत पळत तिथं राजवाड्यापाशी गेला. परंतु त्या राजाने सांगितलं होतं की दिवस मावळायच्या अगोदर तू मध्ये ये, बरोबर आहे. मग तो गेला तर त्यावेळी संध्याकाळच्या वेळेला त्या राजवाड्याचे दरवाजे बंद झाले होते. पहा, या गोष्टीमधून तुम्हाला का, म्हणजे त्या माणसाला काय भेटलं का नाही? मग तो खाली हात परत आला. म्हणजे या गोष्टीमधून तुम्हाला लक्षात काय आलं असेल की आळस, आळस केल्यामुळे त्याचं सोनं नाणं गेलं, सगळंच गेलं आणि घरी येऊन मग रडायला लागला. मग तसंच तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो तुमचा वेळ आहे ना, हा वेळ एकदा निघून गेला तर तुमचं काय खरं नाही. म्हणून तुम्हाला काय करायचंय की माझे जे व्हिडिओ आहेत ना युट्यूबवर येणारे, जे तुम्हाला प्रश्न असतील ते मला विचारा. Don't fear, English Guru is is here. तुम्हाला कितीही अडचण असली तर ते तुम्हाला विचारू शकता. आणि अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आळस केला तर तुमचं भविष्य उज्ज्वल होणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching.